हॅलो, नमस्कार, कसे आहात तुम्ही? तुमचं सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे कल्याणी स्पेशल या चॅनलवर, जिथे मिळतील तुम्हाला मजेदार टिप्स आणि धमाल आणि खूप काही खास ट्रिक्स. तर आमच्यासोबत राहा आणि कल्याणी स्पेशलसोबत तुमचा प्रत्येक दिवस बनवा खास. आणि चला तर तयारी करा आणि धमाल करायला सुरुवात करूया. तर तुम्हाला कोणती गोष्ट आवडते कमेंट बॉक्समध्ये नक्की कमेंट करून सांगा आणि अधिक आनंद आणि धमाल हवी आहे तर नक्की सबस्क्राईब करा चॅनलला. आणि तर सुरुवात करूया आपल्या खास टिप्ससाठी. तर स्वयंपाकघरातील फाईव्ह हॅक्स ज्यामुळे तुमचं काम होईल झपाट्याने आणि सोयीस्करपणे. तर स्वयंपाकघरातील काही सोपे हॅक्स मी तुमच्यासोबत आज शेअर करणार आहे, तो तुमचं काम वेगाने आणि सोयीस्करपणे करायला मदत करू शकतात. खालील फाईव्ह हॅक्स तुमच्यासाठी उपयोगी ठरू शकतात. तर एक नंबरचा हॅक्स, तेल गरम करताना पाणी टाका. तेल गरम करताना त्यात एक थेंब पाणी टाका, जेणेकरून पाणी त्यामुळे तेल जास्त उष्ण आणि जे होईल आणि जेवण लवकर शिजेल. दोन नंबरचा हॅक, कांदा लसूण चिरताना सोपं सोपं करा. कांदा आणि लसूण चिरताना त्यांना काही वेळ फ्रीजमध्ये ठेवा, ज्यामुळे त्यांची चव आणखी वाढेल आणि घमाघाट कमी होईल. तसेच ते चिरताना तुम्हाला खूप सोपे जातील. तीन नंबरचा हॅक, सर्व भाज्या एकाच वेळेस स्टीम करा. एकाच स्टीम बॉक्समध्ये विविध भाज्या ठेवून एकाच वेळी शिजता शिजवता येतील, त्यामुळे वेळ वाचतो आणि ऊर्जा बचत होते. फाईव्ह नंबर फोर नंबरचा हॅक, भाजीचे झाड साफ करण्यासाठी एक साधा उपाय. तर भाज्यांची पाणी लावून साफ करताना किंवा करत असताना आपण गरम पाण्यात थोडा व्हिनेगर घाला, त्यामुळे धुण्याचा वेळ कमी होतो. फाईव्ह नंबरचा हॅक, तेल किंवा बिस्किट चवदार बनवा. बेकिंग करताना ओव्हनमध्ये काही झिप लॉक्स ठेवा. या झिप लॉक्समुळे ओव्हनमधून निघणाऱ्या अडचणीची वाफ कमी होईल आणि केक आणि बिस्किट हलके आणि क्रिस्पी होईल. तर हे हॅक्स तुम्हाला स्वयंपाकघरातील काम करण्यासाठी झटपट झपाट्यानं पूर्ण मदत करू शकतात. तर व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूया पुढच्या व्हिडिओसोबत, तोपर्यंत बाय बाय गाईज.